नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो रस्सेदार अशी बटाट्याची भाजी. त्यासाठी इथे मी छोटे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, मीठ न घालता. आता आपण याची साल काढून घेतलेली आहे. एका कढईमध्ये छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि मोहरी तडतडली की आपण पाव चमचा यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. आता जिरंही आपलं छान तडतडलं की आपण यामध्ये साधारण एक पाव चमचा हिंग घालून घेणार आहोत आणि छान आपल्याला ही फोडणी व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर आपले उकडलेले बटाटे आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि आपल्याला त्यांना थोडंसं साधारण एक दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या बटाट्याचं बाहेरचं आवरण आहे ते थोडंसं कुरकुरीत होण्याला मदत होते. आता अशा प्रकारे आपले बटाटे छान आपण या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतवून झाले की आपल्याला त्यांना काढून घ्यायचं आहे. आता बटाटे आपण काढून घेतलेले आहेत. आता याच तेलामध्ये आणि याच फोडणीमध्ये आपण बारीक चिरलेला मध्यम आकाराचा एक कांदा घालून घेणार आहोत. आता कांदा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यालाही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता इथे जेवढं तेल आपण आधी घातलेलं आहे तेवढ्याच तेलामध्ये कांदा परतवून घ्यायचा आहे. अतिरिक्त तेल घालू नका. कांदा आपला थोडासा नरम झाला की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला टोमॅटोही छान नरम करून घ्यायचा आहे. आता साधारण हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे एक पाच सात मिनटं आणि व्यवस्थित आपलं मिश्रण परतवून झालं की आपण यामध्ये मालवणी वाटण घालून घेणार आहोत. मालवणी वाटणाची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याचा व्हिडिओही चॅनलवरती अपलोड केलेला आहे. साधारण एक मोठा चमचा आपण इथे मालवणी वाटण घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे मालवणी वाटणही यामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आपलं वाटण जे असतं ते ऑलरेडी छान प्रकारे भाजलेलं असतं. आता लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी क-, नंतरही घालू शकता. आता यामध्ये मी हळद, गरम मसाला, धना पावडर, थोडंसं आपण यामध्ये मालवणी मसाला आणि कांदा लसूण मसाला घालून घेतो आहोत. आता इथे मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. व्यवस्थित आपल्याला वाटणामध्ये हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं आपल्याला अजून यांना व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. छान मसाला वाटणामध्ये एकत्र मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण बटाटे घालून घेणार आहोत, जे बटाटे आपण मगाशी शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. आता बटाटे आपले ऑलरेडी अर्धे कच्चे शिजलेले बटाटे आहेत, कारण उकडून घेतलेले आहेत. आता जास्त आपल्याला यांना यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण बटाट्यांना शिजण्यासाठी यामध्ये आता पाणी घालत आहोत आणि याचा रस्साही बनवायचा आहे. त्यामुळे जेवढं लागेल तेवढं पाणी घाला. इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे. छान आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. थोडं एक दोन मिनटं आपल्याला ढवळून घेतल्यानंतर यामध्ये लागेल तेवढं पाणी तुम्ही पुन्हा वाढवू शकता. आता इथे मी थोडीशी पातळ ग्रेव्ही केलेली आहे, कारण आपल्याला व्यवस्थित तिला दाटसर करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला मीठ एकत्र करून घ्यायचं आहे. छान आपल्याला ग्रेव्ही एकत्र झाली की यावरती झाकण ठेवून पुढे एक साधारण दहा पाच मिनटं आपल्याला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली रस्सेदार भाजी मस्त तयार झालेली आहे. तवंगही छान आलेला आहे. अशा प्रकारे आपली ही मिनी बटाट्यांची छान अशी रस्सेदार भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.